Hey guys, Radhe Radhe. The Pranu Vlog तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा एका महान व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी इतिहासाची दिशा बदलली. आचार्य चाणक्य. ते कोण होते, त्यांचे योगदान काय होतं आणि आज हजारो वर्षानंतरही त्यांचे विचार का महत्त्वाचे वाटतात? चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, चला आता आपण जाणून घेऊया चाणक्य नीती कोण होते. चाणक्य यांना आपण कौटिल्य किंवा विष्णुगुप्त या नावाने ओळखतो. इसवी सन पूर्व 350च्या सुमारे तक्षशिला विद्यापीठात शिक्षक होते. ते एक महान अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी आणि द्रष्टे तत्वज्ञ होते. पण त्याचं खरं योगदान होतं भारतातील पहिलं एकत्रित साम्राज्य उभं करणं. त्यांनी चंद्रगुप्त मौर्य नावाच्या तरुणाला घडवलं, त्याला गादीवर बसवलं आणि मौर्य वंशाची स्थापना केली, जो भारताच्या इतिहासातील एक शक्तिशाली वंश ठरला. मित्रांनो, चला आता आपण जाणून घेऊया आचार्य चाणक्याचं शिक्षण आणि बुद्धिमत्ता. चाणक्य लहानपणापासून खूप बुद्धिमान होते. तक्षशिला विद्यापीठात त्यांनी वेद, संस्कृत, युद्धनीती, अर्थशास्त्र आणि राजकारभार शिकवला. ते स्वतः ब्राह्मण होते, पण त्यांना फक्त ज्ञानाची आणि न्यायाची चिंता होती. जातीपातीपेक्षा देशहित जास्त महत्त्वाचं होतं. मित्रांनो, चला आता आपण जाणून घेऊया चाणक्य नीती काय आहे. मित्रांनो, चाणक्य नीती हा ग्रंथ म्हणजे जीवनात कसं वागावं याचं एक मार्गदर्शन आहे. या ग्रंथात 17 अध्याय आहेत आणि प्रत्येकात 10-15 नीती सांगितल्या आहेत, ज्या यशस्वी जीवन, योग्य वागणूक, नाती, धोका ओळखणं आणि निर्णय क्षमता यावर आधारित आहे. चाणक्य म्हणतात, मित्र कसा असावा, शत्रू कोणता असतो आणि जीवनात कोणावर विश्वास ठेवावा, हे सर्व त्यांनी अत्यंत स्पष्टपणे मांडलं आहे. उदाहरणार्थ, जो संकटात साथ देतो तोच खरा मित्र. दुसऱ्यांच्या वाईटावर आनंद मानणारा माणूस तुमचा कधीच मित्र होऊ शकत नाही. मित्रांनो, आता आपण आचार्य चाणक्यांचे विचार जाणून घेणार आहोत. चाणक्यांचे विचार आजही प्रेरणा देतात. ते म्हणतात, विचार करा, मग कृती करा. एखादी गोष्ट लहान वाटली तरी दुर्लक्ष करू नका. सतत शिकत राहा, कारण ज्ञान हेच खरं सामर्थ्य आहे. त्यांची नीती केवळ राजा किंवा मंत्री यांच्यासाठी नव्हती, तर आजच्या सामान्य माणसासाठीही आहे, शाळकरी मुलापासून ते बिझनेसमॅनपर्यंत. मित्रांनो, चाणक्य आपल्यासाठी आजही महत्त्वाचे का वाटतात? चला आता जाणून घेऊया. चाणक्य एक व्यक्ती नसून एक विचार आहेत. त्यांनी आपल्याला शिकवलं, शब्द हे तलवारीपेक्षा प्रभावी असतात आणि नीती आणि शिस्तीने चालणारा माणूस कुठल्याही संकटावर मात करू शकतो. म्हणूनच आपण उद्याच्या व्हिडिओपासून सुरू करणार आहोत चाणक्य नीती भाग 1, जिथे आपण प्रत्येक श्लोक समजावून घेणार आहोत आजच्या जीवनाशी जोडून. तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या विचार यात्रेत आमच्यासोबत चला. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत तुम्हाला राधे राधे.